सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहालती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी, ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी. येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या बाराव्या अध्यायातील एकोणचाळीसाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याने त्यांना उत्तर दिले, दुष्ट आणि व्यभिचारी पिढी चिन्ह मागते, परंतु योना संदेष्टा याच्या चिन्हावाचून तिला दुसरे चिन्ह मिळणार नाही. प्रभू येशू ख्रिस्त जुन्या करारातील एका घटनेचा उल्लेख करीत आहे. निनवे शहरातील लोक अतिशय दुष्ट आणि पापी होते. त्यांची दुष्टाई पाहून परमेश्वराने त्यांना दंडित करण्याचा निर्णय घेतला. तरी त्याने निनवेकरांस इशारा देण्यासाठी योना नामक संदेष्ट्याला पाठविले. परमेश्वराची आज्ञा न मानता योना भलत्याच देशी पळून जावे म्हणून जहाजात जाऊन बसला होता. त्याला समुद्रात फेकून दिले गेल्यावर एका मोठ्या माशाने त्याला गिळिले. तो माशाच्या पोटात तीन दिवस व तीन रात्री राहिल्यानंतर माशाने त्याला कोरड्या भूमीवर ओकून दिले. त्यानंतर त्याने निनवे जाऊन परमेश्वराचा इशारा कळविला. तेव्हा निनवेकर पश्चाताप करून आपल्या कुमार्गापासून फिरले व परमेश्वराने त्यांना क्षमा केली. आज देखील प्रभू येशू ख्रिस्ताच्या सुवार्तेद्वारा परमेश्वर आपणास हाच इशारा देऊ इच्छितो की ज्या कोणाच्या पापांची क्षमा होत नाही त्यांना परमेश्वराच्या क्रोधाला सामोरे जावे लागेल व त्यांचा शेवट अनंत काळाच्या नरकात होईल. परंतु जे प्रभू येशू ख्रिस्ताची सुवार्ता ऐकून त्याला आपल्या जीवनाचा तारणारा म्हणून स्वीकारतात त्यांचे तारण होते. योनाचा इशारा ऐकून निनवेकरांनी ज्याप्रमाणे पापक्षमा प्राप्त करून घेतली त्याप्रमाणे आपणही ख्रिस्ताची सुवार्ता ऐकून विश्वासाच्या द्वारा पापक्षमा प्राप्त करून घेऊ शकता. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
येशू चरित्रास सांगा, सारे मनी ठसवा. गोड सुवृत्त ते सांगा, उत्सुक मी ऐकवा.